वळूया पुढील बातमीकडे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका Raju Shetti यांनी घेतलेली आहे. Raju Shetti यांनी इशारा दिलाय. नागपूर ते गोवा हे शक्तिपीठ महामार्ग हा कोणत्याही परिस्थितीमध्ये होऊ देणार नाही अशी भूमिका माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी घेतलेली आहे. याआधी कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी सुद्धा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला आहे आणि आता Raju Shetti यांनी सुद्धा विरोध केला आहे. तर Raju Shetti यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा एक नवीन शक्तिपीठ महामार्ग होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एकोणसाठ गावांचा यासाठी विरोध आहे. यासाठी विरोधाला अठरा तारखेला महामोर्चा निघणार आहे. या याविषयी बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत माजी खासदार Raju Shetti. काय सांगाल, हा महामार्ग का होऊ नये आणि कशासाठी होऊ नये?
एक तर या सगळ्या धार्मिक क्षेत्रांना जोडणारा जो प्रस्तावित महामार्ग आहे त्याची आवश्यकताच नाही, कारण हा महामार्ग हा प्रामुख्यानं रत्नागिरी नागपूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्यातला कोल्हापूर ते नांदेडपर्यंतचा जो भाग आहे त्याला अगदी समांतर असा हा महामार्ग आहे. आणि मुळामध्ये हा आता सध्या जो काही महामार्ग आहे कोल्हापूर तो ते नांदेड, त्याच महामार्गावर अतिशय विरळ विरळ अशी गर्दी असते, तुरळक वाहत वाहनं असतात, त्यामुळे नव्या नव्या मार्गाची गरजच काय. दुसऱ्या बाजूला जवळपास बारा जिल्ह्यातील हजार हजारो शेतकरी, लाखो शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत आणि त्यांच्या जमिनी हिसकावून घ्यायच्या, कवडीमोल किमतीनं घ्यायच्या आणि त्यांना भूमिहीन करायचं, हे कशासाठी? काही मूठभर राजकीय नेत्यांना या महामार्गातून पैसा कमावता यावा यासाठी जर असेल तर ते आम्ही कदापि होऊन देणार नाही. हा शाहू महाराजांचा जिल्हा आहे आणि शाहू महाराजांच्या विचाराप्रमाणे चालणारा जिल्हा आहे, इथं हे होणार नाही म्हणजे नाही.
कोणत्याही प्रकारे हा महामार्ग होऊ नये यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, हे असे Raju Shetty यांनी सांगितलं. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.